उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा दिल्लीसाठी आता रवाना झालेले आहेत. दिल्लीत एनडीएच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक आहे. तर फडणवीस, शिंदे, Ajit Pawar बैठकीला हजर राहणार असल्याची माहिती मिळतेय. थोड्याच वेळापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिंदे दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. दिल्लीत एनडीएच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची महत्त्वपूर्ण बैठक आहे आणि या बैठकीसाठी Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar हजर राहणार आहेत. तर नवी दिल्लीत घडामोडी घडताना दिसत आहेत. नवी दिल्लीत राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. ते म्हणजे आता सध्या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा पदाची शपथविधी सोहळा पार पडणार आहे. तर दुसरीकडे एनडीएची बैठक आहे आणि या एनडीएच्या बैठकीसाठी शिंदे रवाना झाले.
हमारी लाडली बहना लाडली बहना वहां पर शपथ लेगी, ये हमारे लिए बहुत ही सौभाग्य की बात है. हमारे महाराष्ट्र में लाडली बहना उन्हें सरकार को इतना मैंडेट दिया है, लैंडस्लाइड मैंडेट दिया है और दिल्ली में भी हमारी लाडली बहना मुख्यमंत्री बनने जा रही है. बहुत बहुत अभिनंदन मोदी जी मोदी मोदी जी को मैं बहुत बहुत आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ कि एक महिला भगिनी को एक बहुत बड़ा मौका वहां दे रहे हैं. यावेळेस मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी माझे सहकारी होते, अजितदादा माझे सहकारी होते, आमची एक टीम होती आणि त्यावेळेस आम्ही निर्णय शेतकऱ्यांच्या बाजूने घेतला होता. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आम्ही काम करतो. हे सर्वसामान्यांचं शेतकऱ्यांचं सरकार आहे, त्यामुळे एफ आर पी एक एक रकमी द्यावा अशा प्रकारचा निर्णय त्यावेळेस आम्ही घेतला होता, टीमने मिळून घेतला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचा सरकार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार.